नमस्कार, माझं नाव लक्ष्मी कल्याण मोरे, राहणार बेंडकाळ, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मी कृषी सखी म्हणून 5 वर्ष झालं काम करत आहे. तर मी पहिलं रासायनिक शेती करत होते आणि मी अशी एक महिला आहे की म्हणजे मी रोजगार करत होते पहिलं. रोजगार म्हणजे दररोज मी खुरपाला जाणारी एक महिला होते. मी माझ्या ग्रामसंघामध्ये मिटिंगला गेल्यावर माझी कृषी सखी म्हणून निवड झाली. त्यामध्ये निवड झाल्यानंतर मी माझ्या घरच्यांना विचारलं, मी कृषी सखी म्हणून काम करू का, कसं करू म्हणून. तर माझ्या घरच्यांनी मला नकार दिला होता, नको करू नको म्हणून. ना आवडत आवडत नव्हतं बाहेर फिरायचं, तरी पण माझी एक इच्छा होती करायचं म्हणून. परत माझ्या सासूबाईंनी मला म्हणल्या की कर, तुला मी म्हणजे गावातल्या गावात आहे, मी खुरपाला पण जाते आणि मी काम पण करते असं म्हणले होते. मग मला दिला होकार. दिल्यानंतर मी आपलं मिटिंगीला चालले, मला माहिती भेटायला लागली. परत मी गावामध्ये मिटिंग घ्यायला लागले तर मला अशा महिला म्हणत होत्या की ह्या येड्याला काय येतंय, म्हणजे काय घ्यावं आणि काय करणार नाही असं त्यांना वाटत होतं. मग मिटिंगीला आल्यानंतर मी सगळं म्हणजे जे माहिती दिलं ते सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करायचे, प्रत्येकाला बोलवायला जायचे, प्रत्येकाच्या घराघरी जायचे की असं असं माहिती आहे, माझं हे करा, माझे औषधं करा. परत त्यांनी कोणीही लक्ष देत नव्हतं की नाही म्हणायचे, ह्याच्यानं कुठं फरक पडतंय का. परत मग मी माझ्यापासूनच सुरुवात केली आणि मग माझ्या घरामध्ये मला एक एकर शेती आहे. तर त्या 1 एकरवर म्हणजे मला मॅडमनी सांगितलं होतं की पहिल्यांदा ताई तुमच्या घरामध्ये येणार आहे आणि मी जीवामृत करणार आहे. तर या मॅडम म्हणलं कोणीही माझं ऐकत नाही, महिला माझ्या कोणीही मला म्हणजे नीट असं हे करत नाही, तुम्ही माझ्यापासूनच सुरुवात करा. तर तरी मी कृषी सखी म्हणून असं काम करायचं होतं, माझी इच्छा होती, पण मी धीर सोडला नाही. आणि परत मग माझ्या घरामध्ये मी माझ्या जावला दिराला विचारलं, असं असं औषध करायचं आहे, तर करू म्हणले माझ्या घरातल्यानी. मग मी 200 लिटर जीवामृत बनवलं घरामध्ये. जीवामृत केल्यानंतर मी माझ्या शेतामध्ये त्याची हरभरं पूर्ण पेरलं होतं. हरभरं पेरल्यानंतर ते जीवामृत जे आहे ते आम्ही नेऊन शेतामध्ये सायकलीवर नेऊन आम्ही ते घागरी घागरीने नेऊन फवारणी केली. त्याची फवारणी केल्यानंतर ते फवारणी केल्यावर छोटं छोटं होतं हरभरं, त्यावर पूर्ण 1 एकरला मी 200 लिटर पूर्ण फवारणी केली. मग ते हरभरं पूर्ण म्हणजे आम्ही दोघी जावाजावानी जाऊन शेताकडे बघितलो, तर त्यामध्ये बघितल्यानंतर पूर्ण ते पिवळं पडलेलं होतं, पूर्णच पिवळं पडलं होतं. मग मी म्हणलं, आमच्या जावानं म्हणली नाही म्हणली तुझं औषध आम्हाला काय परवडलं नाही बाई, पूर्ण सगळं पिवळं पडलेलं आहे. आम्ही घाबरून दोघी एकमेकीला म्हणजे दोघी भांडणं केलो आणि घरी आलो. घरी एकमेकीला बोलणं पण सोडलो, सगळं सोडलं. म्हणजे चांगलं नाही औषध असं असं वाटायला लागलं. पुन्हा माझी तर विश्वासच उडायला लागला की ही सेंद्रिय शेती काय चांगली नाही असं वाटायला लागलं. पुन्हा मग मी घरी आले, हे केलं नाही. मग मी सरांना फोन लावलं, त्यावेळेस लावले. सर असं असं म्हणलं, तुम्ही आम्हाला जीवामृत करून फवारणी करायला सांगितलं, म्हणलं माझा हरभरा पूर्ण पिवळं पडलेला आहे. तर सरांनी म्हणले, ताई तुम्ही पाणी दिलाय का त्याला? तर नाही सर पाणी द्यायला. तर ताई त्याला पाणी द्यायला सांगा. तरी मग आता कसं म्हणायचं, पूर्ण तर पिवळं पडलं होतं घरी, तर मी घाबरून गेले होते, काहीच म्हणाले नाही. तरी माझ्या दिराने जाऊन पूर्ण म्हणजे त्याची हे लावले, स्प्रिंकलर लावले. लावल्यानंतर 2-3 दिवसाकून घरी आले, म्हणले की हरभरं कसलं पूर्ण पसरले आणि लई छान आले असं म्हणायला लागले. मला वाटायला लागलं की पूर्ण ते हरभरं आपलं मुद्दाम म्हणायला लागले. तर परत आम्ही नंतर दोघीजण जाऊन शेतामध्ये बघितलो तर पूर्ण माझं हरभरा असं पूर्ण पसरलेलं होतं. मला खूपच आनंद झाला. मग म्हणलं नाही, म्हणलं आपण हे धीर सोडायचंच नाही, आता धीर सोडायचंच नाही, म्हणजे करायचं म्हणजे करायचंच, पूर्ण सेंद्रिय शेती करायची. परत मी त्यानंतर अग्निअस्त्र केलं. अग्निअस्त्र करून बोंडअळीसाठी म्हणून वापरता येते म्हणल्या होत्या मॅडमनी, म्हणून मी ती वापरलं पूर्ण. वापरल्यानंतर माझं दरवर्षी हरभरा 6-7 कट्टे कुठं म्हणजे 8 कट्टे निघत होतं, त्या वर्षी माझं 27 कट्टे हरभरा निघालं. मग मला खूपच आनंद झाला. मी काही लोकांना दाखवलं, मग काही लोकांनी विश्वास ठेवला. मग गांडूळ खताचा बेड पण गावामध्ये, म्हणजे माझी स्वतःचीच परिस्थिती नव्हती की मला गांडूळ खताचा बेड बसवायची. मग मी काय केलं, गांडूळ खताचा बेड स्वतः म्हणजे मला बसवले, थोडे थोडे पैसे देऊन मी बसवून म्हणलं. मग गांडूळ खताचा बेड पण माझ्या शेतामध्ये काय महिला यायला लागल्या, थोड्या थोड्या, एक महिला 2-3 महिला अशा मिटिंगला यायच्या, तिथं माझ्या भरपूर महिला वाढायला लागल्या. वरचीवर पूर्ण म्हणजे शेजारचे पाजारचे बघायला लागले, म्हणजे पूर्ण कसं हिचं शेतात एवढं कसं काय पिकायला लागलं, एवढं कसं काय सुंदर व्हायला लागले, म्हणजे हे व्हायला लागले म्हणून असं म्हणायला लागले. मग त्याच्यामुळं मी गांडूळ खताचा बेड पण बसवला. मग माझ्या लक्षात आलं की महिला काय म्हणायला लागल्या, बाई आणि औषधं काय कुणाजवळ बघून नसायचं, औषध करायला कुणाजवळ ड्रम नसायचं. मग मी असं केलं की थोडं थोडं औषध करून काही जणाला विकून थोडे थोडे त्याच्यातलेच आलेले पैशाचं जमा करून मी काय थोडे माझ्या घरामध्ये एक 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 ड्रम घ्यायला चालू केला. म्हणलं नाही, म्हणलं आपण काय विक्री पण करायची आणि आपल्या शेतामध्ये पण ह्याची फवारणी करायची. आपल्या म्हणजे काही जणाला मी चालू केलं गावामध्ये, काही जणाला म्हणजे फवारणी तुम्ही घेऊन जावा आणि ह्याची फवारणी करा, बघा तुम्हाला रिझल्ट येते. फक्त माझ्यासाठी तुम्ही तुमची 5 एकर जमीन आहे तर त्यापैकी तुम्ही 1 एकर माझ्यासाठी करून बघा, तुम्हाला बरोबर रिझल्ट येते. मग अशा काही लोकांना रिझल्ट यायला लागला, वरचीवर दिवसा म्हणजे वाढायला लागल्या महिला. मग असं करत करत माझ्या गावामध्ये एकही बेड बसत नव्हतं. आता माझ्या गावामध्ये 100 बेड आहेत गांडूळ खताचे. काय महिलांनी म्हणजे मला विक्री पण करतेत आणि काय महिला आपलं त्यांनी त्याच्या शेतामध्ये फवारणी करतात, म्हणजे पेरणी करतात. अशा 60 म्हणजे शेतकरी पूर्ण सेंद्रिय शेती करत आहेत. आणि भाजीपाला पण पोषण बाग घरच्या घरी आम्ही सगळ्यांना प्रत्येक जे हे सगळ्या महिला आहेत घरापुढे पण लावायला सांगतो आणि त्यांच्या शेतामध्ये पण एक 20 गुंठ्याची 15 गुंठ्याची एका कडला त्यांना करायला सांगतो, कारण त्यांचा जे खर्च जातो 400-500 रुपये माळव्याला, ते घरच्या घरी वाचतो आणि दररोजचा दररोज तुम्हाला ताजा भाजीपाला भेटतो असं आम्ही म्हणून त्या गावातल्या शेतकऱ्यापतून मी पोच झालेली आहे. काही शासनाच्या योजना पण शेतकऱ्या लोकांना दिलेल्या आहे. आणि परत गावामध्ये आता जे महिलांचे व्यवसाय जे वाढलेत, एकेका महिलेजवळ 3-3 बेड आहेत. कोण महिला एक विकतेत मला बेड, कोण महिला 2 विकतेत, असे करून मी त्यांच्याकडून विकत आणते आणि पूर्ण त्याचं सगळं म्हणजे नीट करून मी बाहेरल्या ह्याच्यामध्ये गावामध्ये पण नेऊन विक्री करते. आणि माझ्याकडं आता सध्याला मी विक्री करते जीवामृत, दशपर्णी, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र आणि वेस्ट डीकंपोझर ही जास्तीत जास्त माझी विक्री आहे. आता पतूर मी म्हणजे भरपूर काय केले या वर्षातच, म्हणजे सीझन वाईज माझे लाख 1.5 लाख रुपयाचं उलाढाल होतो. सेंद्रिय शेतीसाठी आम्ही दशपर्णी अर्क वापरतो. त्यासाठी आम्ही जे शेळी पाला खात नाही ते आम्ही सगळ्या म्हणजे पाले जमा करतो. त्यानंतर आम्ही पाले असे जमा करतो की लिंबाचा पाला, पुन्हा गोळवेल, धोत्रीचा पाला, परत कनेरीचा पाला, डाळिंबचा पाला, सीताफळाचा पाला, परत जांबाचा पाला, गोचडीचा पाला, एरंडीचा पाला, अशा 10 प्रकारचे पाले घेऊन त्यामध्ये आम्ही तंबाखू, हिरवी मिरची, लसूण आणि गवतर त्यामध्ये आम्ही वापरतो. आणि जे पाले आहेत पूर्ण आम्ही त्याला कांडतो उकळामध्ये, म्हणजे खलबत्ता आहे मी त्याच्यामध्ये कांडून त्याच्यामध्ये औषध ते सगळे पाले आम्ही ड्रमामध्ये भिजू घालतो. आणि भिजू घातल्यानंतर आम्ही त्याला 41 दिवस ठेवतो. 41 दिवसानंतर त्याच्यावर आम्ही शेतावर जी पहिली फवारणी येते त्याला दशपर्णी अर्कासाठी आम्ही ते म्हणजे देतो फवारणीसाठी. जे बारीक आळ्या, छोट्या छोट्या आळ्या पडतात, तुडतुडा, मवा, म्हणजे पांढरी आळी, पंखी आळी असं राहते त्याच्यावर, ते आळ्या आम्ही त्याला फवारणीसाठी मी सांगते ते औषध. आणि ते मी स्वतः शेतामध्ये पण फवारते आणि दुसऱ्यांना पण विक्री करते. आणि जी परगावचे आहेत त्यांनी पण घेऊन जातात माझ्याकडून औषधं. अशा प्रकारे मी दशपर्णी अर्क करून पूर्ण सेंद्रिय शेतीसाठी वापरतो. निमास्तरला 3 किलो शेण लागतंय, 10 किलो लिंबाचा पाला आणि 10 लिटर गवतर गाईचं, जर्शा गाईचं, आपलं जर्शा गाईचं आणि 180 लिटर पाणी, असं 200 लिटर आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. ते आपल्याला 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे ठेवायचं आहे सावलीला आणि 2-3 वेळेस त्याला काठीनं पूर्ण ढवळायचं आहे. हे आपण 6 महिने त्याची ठेवू शकतो आणि फवारणी करू शकतो. आणि ह्याचा फायदा जे पानं खाणारी आळी आहे, तुडतुडा, मवा हे जे पडतो त्याच्यानं पूर्ण कमी होतो. असं हे आम्ही निमास्तर शेतामध्ये वापरलं जाते आमच्या आणि शेतकरी पण खूप वापरते त्याचा. ह्याचा खूपच फायदा खूप छान आहे. सेंद्रिय शेतीचा म्हणजे काय त्याचा फायदा आहे, जे आपला जे बी बी म्हणजे खतासाठी जे खर्च जातो ते वाचलं जातं. परत जे दवाखान्याला जे खर्च जातो ते वाचलं जातं. पुन्हा आपल्या जमिनीचं जे आरोग्य, जे त्या जमिनीचं नुकसान जे व्हायला लागले ते पूर्ण आपलं ते सेंद्रिय शेती वापरल्यानंतर चांगलं होतं. ते वळू नये असं म्हणजे रासायनिक जे आता जमीन असं खटक आहेत. आता सध्याला माझंच बघायचं गेलं तर माझ्या जमीन पहिलं असं पूर्ण खटक होती आणि आता सध्याला माझी जमीन जी आहे आता पूर्ण भुसभुशीत झालेलं आहे. माझ्या जमिनीमध्ये सध्याला आता उकरून बघितलं तर माझे पूर्ण गांडूळ निघतात माझ्या जमिनीमध्ये. माझा जे जे खर्च माझा बाहेर जे जात होता, रासायनिक जे आणत होता, माझ्या शेतकऱ्यांचा जे सेंद्रिय शेती करतेत आता सध्याला त्यांचं जे त्यांनी 5 रुपये टक्क्यानं 3 रुपये टक्क्यानं जे पैसा काढत होते खतासाठी, बियाणासाठी, म्हणजे प्रत्येक जिन्सासाठी, जे बाहेरल्या औषधासाठी, त्यांचं जास्तीत जास्त ते पूर्ण कमी झालेलं आहे आता सध्याला. धाराशिव जिल्ह्याचे SP Kulkarni sir यांचं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त जे शेतकरी आहेत त्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. आणि सरांनी जे आम्हाला म्हणजे जे सेंद्रिय शेतीचं असं म्हणजे ते जास्त अनुभव जे आले तर आम्हाला पण आमच्या उमेद अंतर्गत आम्हाला भांगे सर खूप छान पद्धतीनं सांगतात सेंद्रिय शेतीकडं. आणि ह्या SP सरांचं पण आणि भांगे सरांचं पण आणि माझ्या म्हणजे जे वळालय आहे सेंद्रिय शेतीकडं त्यांचा खूप खूप धन्यवाद.